आता आम्ही गावाला आलो आणि इथे पहा, आता बाहेर आम्हाला कोंढाळं करायचं आहे नळाचं, तर त्याचं काम करण्यासाठी इथं मटेरियल आणून ठेवलं आहे. बाहेर तर ऊन बघा. आणि आल्या आल्या हे न जेवताच आले होते. चला, जेवायला बसलेत. आत्या म्हणतात कुठं पाहिजे का? आणि हे बघा, आत्यांनी एवढ्या शेंगा सोलल्यात झटपट. हा देवांश आईला जेवायला मदत करतोय. आईला खपत नाहीये तर देवांश लागतोय संपू.
म्हणून बरं झालं बघ.
आणि आता इथं आत्या काय करायचं त्या बियाला शेंगा सोलताय ना?
केलेलं माझं याला
भुईमुगाचं बी, भुईमुगाचं बी शेतात पेरायचं.
शेतात पेरायचं, शेतात भुईमुग.
म्हणून सोय चालली आहे. सगळे टपोरेच दाणे काढायचे का?
हा, निवडायला लागतं ते.
हो, टपोरे.
होय, असं आहे होय. आता त्या दिवशी आपण शेत नांगरायचा व्हिडिओ केला होता ना, म्हणून आता हा.
नांगरलं नाही, आता भुईमुग पेरायचा आहे ना.
आता भुईमुग पेरायच्या वेळेस काढायला लागेल ना.
हा, मग तेच ना, तवा यायचं.
हा.
आता काम जमतंय का नाही बघायचं, नाही तर शिकायचं काय, नाही तर जोडे खायचे.
बरोबर येतं बघू, काही नाही बघ.
हा मग काय.
हा.
सगळं येतं जोडायला लागल्यावर. एकदाचं काय झालं, ते स्वतः भात करायचं ना आम्ही.
चला, आता मी यांना काम करू लागते थोडस, खाऊ लागते थोडस.
बाबाचं काम
काय रे?
नाही नाही.
आणि बघा, आता आम्ही गावाला आलोय. गावाला आता काम करायचंय नळाचं. ताईंचं चाललंय जेवण. आणि बघा अण्णांनी शेतातून, ताई दाखवा आंबा.
पेरायला पेरायसाठी आता शेंगा सोलायला घेतल्या. आता बी तयार करायचे. आता तो आधी आंबा खा, आंबा खाऊ दे.
आणि इथं बघा सगळे आबाई आजी आहेत, आई आहेत.
ताजा ताजा पाड आले.
ताजा ताजा पाय बघा मस्त. आणि उन्हात तानात पहा यांचं काम सुरू आहे खोदायचं, पाईप टाकण्यासाठी पाईपलाईन घ्यायची ना म्हणून. जॅकी हो तिकडं हाड. ऊन लागतंय केवढा.
हा, पिकलेला आहे झाडाला.
हा झाडाला पिकलेला नॅचरल. आणि बघा किती छान आंबा दिसतोय. चला आता आम्ही कट करतो. पाडाचा आंबा आहे ना, आडीला तरी कोणी कोणी पावडर वगैरे लावतं. हे बघा मस्त. चला कापूया, मग दाखवते आत कसं आहे. गोड आहे ना आता एकदम.
आडी लावलेला आंबा आहे ना, त्याला कार्पेट टाकतात.
हा,
कार्पेटवर पिकवतात, त्यामुळे हे नाही. आता हे शेतात झाडाला पिकलेला आंबा त्याला काहीच नाही.
हे कार्बाईड असतं ना त्याला.
हा,
चला,
ओरिजिनल
हा ऑर्गॅनिक आंबट गोड.
मस्त आंबट गोड तोंडाला.
खाताना बघ ना तोंडाचे रिॲक्शन, बघ ना रिॲक्शन.
लई तोंडाची लई आंबट व्हाय, लई होत, लई होत.
आंबट गोड आहे, अहो, छान आहे, भारी लागतोय पण टेस्टला.
तसं मागून मागून गोड लागतं पण
नाही, मधला भाग कापलाय की आणि गोड आहे, साल गोड आहे ना ताई.
सालीचा भाग गोड आहे छान, खाऊशी वाटतोय अजूनच.
छान आहे उलट आंबट. चांगलं वाटतंय.
काय का आंबा झालं का नाही?
चला इकडं बाहेर ताई काम सुरू आहे, बघते थोडस.
आबराय.
दादू नको बाळा, ये इकडं. तो तो भरलाय, चिखल लागलाय त्याला. बघ इकडं पप्पा आणि तात्या काय काय करतायत अण्णा बघ. हे बघ पाईप हे करायला खड्डा घेताय ती. नको त्रास देऊ, ऊन आहे, राहू दे त्याला सावली तर जॅकीला. तो किती मोठा आहे हो, खड्डा खाणलाय बघ त्या टाकीपासून.
वर जाऊ का? वर जाऊ.
कुठं वर? नाही नाही नको रे.
जाऊ दे मला.
ते बाहेरचं ऊन बघून कोण म्हणून का 5:30 वाजले? हा
तुला असं वाटत आहे आता 2-2.5 वाजले असतील.
2 तास बसल्या, 2 किलो तरी शेंगा फोडल्या का?
तुझ्यापेक्षा जास्त पडले, तू आवर.
हा
ये सोलू लागायचं लवकर तुझ्या वाटेच्या.
हो का, 2 किलो शेंगा नाही झाल्या आता काय हो?
शेत पेरायचंय ना, आवर लवकर.
पेरायचे बाई, बघायची मज्जा.
शिकवते ना काम तुला अशी.
मग काय शिकवा. चला आधी सरबत आहे का,
काय काय काम करायचं
एकदा पोरी ना त्यांच्या एकदा माणसाला हे लागलं ना की माणसाला तेच येड लागतं.
सरबत केलाय सगळ्यांसाठी, लिंबू सरबत.
लागतं.
हा, फक्त करीस तर माणसाला हे वाटतं.
काय काय पुरी जेन ना त्यांना ती आता शेतातली काम करू.
हा हा.
आम्ही पण करू की न केलेली कामं.
आणि तेच म्हणते, माणूस बरोबर करतो बघ.
नाही वाटतं ना माणसाला करू
आमच्या आईला एवढं शेत आहे, आम्ही कधी शेत नाही बघितलं. होय हो.
बरं ते लांब होतं एवढं जायला तुम्हाला हे नव्हतं शाळेत यायचं.
हा म्हणजे लांब होतं ना, म्हणजे राहतो तिथं असलं की वेगळं असतं ना ताई.
आणि जवळ आता समजा आपल्याला कसं तिथून यायला उशीर लय लय नाही लागत हे.
नाही.
चला आता सरबत प्या मस्त, पोटात थंडगार.
आबे आबे घर सारवायला लागलं ना मला 15 दिवस लागत रोज एक बी.
मग काय गावाला जमत नसल्यावर.
आणि
शहर माणसानं.
हे काय झालंय की सरबत. आता आधी बाहेरच्यांना द्यायचं का घरातल्यांना?
तुला लय दे बाई.
त्या बाहेर बाहेर
हा आधी बाहेरच्यांना कार करू द्या हो उन्हातल्या.
तुला लय दे बाहेरच्यांना गार करून ये मग घरात लागत.
नाही हे थांबा ना, आधी बाहेर देऊन येते.
उन्हाळ्यात आपल्या.
आणि कप झाले ना छोटे ग्लास पण, जाऊ द्या आधी बाहेर देऊन येते नाही का.
हा. देऊन आधी.
का गार सरबत पिऊन?
मस्त.
हा दादू लांब नको जाऊ.
घरी काम पाडल्यात म्हणली ठेवली भांडी धुवायची आणि पिल्ला आल्यात का काय, ती म्हणली बा ओरडत बसते ना. फोन केला होता की जनावर पिल्ला आले.
बुजवताय का? हो
काय गरज नाही.
पटकन पाय पडला की नाही का.
काय नाही.
झाली पाईपलाईन बुजवली बघ.
नाही ग चिक लागत.
या चिके ना, थांबा
लांबवर काट्यात आहे जरा.
ए पाणी बांधा ते
आणते, थांबा देवांशला भांडा आणायला सांगते.
अरे पुढं चल तू.
तोंडलाच वेल आहे ना तिथं वर बघा किती आहेत वर वर लाल लाल पिकलीत. त्या का इथं पण दिसतंय बघा. आत तोडलं का ताई?
नाही जाणार. हा.
आतलं तोडलं? इन का काढता? नाही तर जाऊ दे बाई. इन लय वरती आहेत, काटे आहेत का काय?
हो, ह्याला काटे आहेत ना टणटणीचे.
या तिकडं गेलाय.
ड्रायव्हर आहे ना, एक एक दोन.
इलाय नका पुढं जाऊ. हो ताई, तुमच्या भातापुरती झाली, भात झाली झाली का मग?
भरपूर आहेत पण हा.
घरावर गेलाय तो व्यास बघ, तिकडे पुढं.
पिकलीत बघा ना.
अरे घरावर, त्या घरात पण आहे.
आणि 12 महिने असतात आहे ना हो ताई? 12 महिने असतात. इन त्या बाई लाल लाल असतात तिथं पिकलेली.
कंटिन्यू असतात.
इकडं पण आहेत, आपोआप येतात हा.
पलीकडे साईडला पण आहे. ते पहिला वेलला हे झालेलं असतं ना,
बी पडलेलं आहे ना.
मग ते बरोबर हे होते.
पण दरवर्षी येतातच आहे ना.
इथं काटे वर गेले तिथं लय. दरवर्षी म्हणजे कायमच येते.
चांगलं पीक यायला. आणि कवळी कसली आहे बघू बरं, बघू ताई इकडं बांड लहान झालं बघू.
लाल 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 आपल्या शेताला लावा.
हा शेताला पण आहे की,
आपल्या शेतात आहे की शेवग्याचे तिथं
आहे
शेवग्याच्या इथं आहे ना. हा
खाली आहे की.
इथं लावा.
इथं लावा ताई,
त्याला पाणी तर म्हणले इथं लावायचं आहे.
भाऊजी देतीन की.
हे पडशीन, हे करवंदाचं काट्याचं आहे.
काटे
ताई नका वर जाऊ ताई, बाद झाली बाद झाली, या
नको वर जाऊ, नको मर दे. आता रगड थोडी झाली का बाजारी?
न्या आता घरी बस.
नको जाऊ दे.
ओ ताई बात होईन.
की लावायला पण घेतल्यात बियाला पण.
लावा चला आता, चला की मग लगेच एका कोपऱ्यात रोवून टाका बिया. चला तर आजच्या भागात झालंय एवढंच काम. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.